वळूयात पुढच्या बातमीकडे. पांगरी ग्रामस्थांचं आंदोलन अखेर मागे घेण्यात आलेलं आहे. परळीचे तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पांगरी ग्रामस्थांनी अखेर आंदोलन मागे घेतलेलं आहे. कालपासून पांगरीमधले ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत होतं.
परळी तालुक्यातील वाल्मिकांना यांच्या वाल्मिकांना कराड यांच्यावरील जे काही आरोप झालेले आहेत किंवा खोटे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित केलेले आहेत आणि त्याच्यावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय दूर करावा यासाठी शासनास निवेदन दिलेले आहे आणि ते प्रशासनाचे निवेदन या ठिकाणी स्वीकारून आंदोलन त्यांचं मागे घेण्याची प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी त्यांना विनंती केली आणि सदरील विनंती त्यांनी या ठिकाणी आज मान्य केलेली आहे.
वाल्मिक कराडच्या मूळ गावातील आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. टॉवरवर चढलेल्या तरुणांची मनधरणी करण्यात आलेली आहे. तरुणांच्या मनधरणीनंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. मूळ गावातील आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे.
काय
माझी एवढीच मागणी आहे की वाल्मिकांनावर जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघार घ्यावेत Devendra Fadnavis साहेबांनी. आणि वाल्मिकांना हे आमच्या गोरगरिबांचे दैवत आहेत आणि जर आम्हाला न्याय नाही भेटला तर पहिला मी जीव देईन, पहिला मी आत्महत्या करेन.
के केव्हापासून टायरवर चढला होता हे टावरवर?
सात वाजल्यापासून.
एकंदरीत पाहता आता वाल्मिक कराड यांच्यावर मोमोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, कसं पाहता?
खोट खोटाच गुन्हा आहे ना ते, खोटाच गुन्ह्याने हे केलेले ना ते अण्णावरती, राजकीय दोषापुरती खोटाच गुन्हे केलेले आहेत अण्णावरती.
षडयंत्र केलेलं आहे साहेब.